हाय हॅलो हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर.
हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर इथे सकाळी सकाळ सकाळ झाली आहे आणि सकाळची कामे सर्वात पहिले तर मी सर्व कपड्यांच्या घड्या वगैरे घालते. पूर्ण हॉल वगैरे साफ करणं झालं की नंतर झाडू मारते. आणि छोटं बाळ असल्यामुळे आम्ही खालीच झोपतो, कारण की बेडवरती पडण्याची भीती असते म्हणून. तर इथं साफसफाई करून मग घर स्वच्छ, घराचा कचरा बाहेर काढणे चाललं आहे माझं आता हे काम. घरातील छोटे मोठे कामं चालूच राहतात दिवसभर. तर इथं झाडू मारून घेते, सर्व स्वच्छ करून घेते. झाडू मारल्यावर असं वाटतं की काम थोडंफार काम आवरलं. भांडी तर तशीच रात्री घासून ठेवलेली मी, त्यामुळे भांडी काही आता घासायला नाही येत. आता सर्व आवरणं झालं की आंघोळ करणं. त्याचं सर्व झाडू झाडू मारायला मला बराच वेळ लागतो त्यांनी, कारण की वरती तीन रूम आणि खाली पण दोन रूम आहेत. पूर्ण दोन्ही पोर्चमध्ये पण झाडू मारावं लागतं, त्याच्यामुळे बराच वेळ म्हणजे एक तास तरी जातोच माझा. आणि छोट्या बाळाला घेऊन तर तुम्हाला माहितीच आहे कसं ॲडजस्ट करावं लागतं, तर होत नाही ॲडजस्ट, पण करावं लागतं. छोटं बाळ शांत नाही राहत आणि माझं तर बिलकुलच नाही. तर इथं झाडून वगैरे झालं की मग बोलते नंतर. झालं असं सर्व साफ.
झाडू वगैरे हे असं पूर्ण स्वच्छ झाल्यावर बघा, हा आहे आमचा पोर्च. आता हा पूर्ण बाहेरचा एरिया. माझं भा बसलेलं आहे खाली. आता पाणी ठेवलं आहे आंघोळीला, हीटर लावलं आहे. आणि आता किचनमध्ये जाऊन चाय बनवूया. चाय झाला की मग आंघोळ. हे बघा, माझ्या पहिलेच आंघोळीला जाऊन आंघोळ करतोय. आंघोळ वगैरे झाली इथं बघा. आंघोळ केल्यानंतर आमच्या बाळाचे नाटकं. कांदा तर सर्व झालं आहे आणि कांदा पातची भाजी केलेली आणि बाजऱ्याच्या भाकरी. व्हिडिओ काही शूट करता आला नाही. आणि बटाट्याचे काप केले. आता सर्व सकाळचं काम आवरून झालं आहे. इथं बाबू पण उठला आहे आणि खेळतोय तो. झोप काही पूर्ण नाही झाली, त्यामुळं असं लोळत आहे. आज काय सायंकाळची वेळ झाली. आणि हे बघा, पाणी पण आलेलं होतं, प्या पिण्याचं पाणी वगैरे भरलं आणि सर्व किचन वगैरे सर्व स्वच्छ करून इथं चहा पण झालेला आहे आमचा. चहा वगैरे झाला. आणि वाता सायंकाळची वेळ म्हटल्यानंतर बाहेरचं वातावरण खूप सुंदर असतं. दिवसभर तर गरमी होती, पण सायंकाळी थोडंफार थंडवा. हा माझा आवडता प्लेस आहे माझा. इथे एकटी जरी असले ना मी, तर मला इथं करमतं. नळ आले त्यामुळे मग झाडांना पण पाणी दिलं. असं भरपूर हिरवं हिरवळ आहे अजूनसुद्धा, कारण की समोरच्या शेतामध्ये मका लावलेली आहे, त्यामुळे एवढी काही गरमी जाणवत नाही. इथं बाबूचा झोका असतो. इथं बाबू आणि त्याचे बाबा खेळत आहे. थोडंफार खेळतो सायंकाळी असं वातावरण असल्यावर, तर सतत आई आई करत राहतो. असं तर थोडंफार खेळा ना तर मला स्वतःसाठी थोडा वेळ भेटतो. आणि या टायमिंगला भरपूर भरपूर करमतं इथं. छान वाटतं बघा कसं खेळतंय. असं खेळलं ना लेकरू तर भारी वाटतंय. पण हा थोडा वेळ खेळतो, नाहीतर नाही खेळत. चला मग इथंच एंड करते. बाय.